राज्याचे मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याविषयी आत्ताच 10 मिनिटांपूर्वी अतिशय मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींना उद्या सकाळी 7 वाजता म्हणजे 24 फेब्रुवारी सोमवारी सकाळी 7 वाजता लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता 2100 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होणार आहे. उद्या सोमवार आहे, बँका देखील सुरू आहेत, म्हणजेच लाडक्या बहिणींना सुरुवातीला या 5 बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता सरकारकडून जमा केला जाणार आहे. अनेक बहिणींना असे वाटत होते की 8वा हप्ता हा 1500 रुपयाचाच मिळणार आहे, परंतु सरकारने महिलांना आश्चर्याचा धक्का देत उद्याच लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये खूप आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. परंतु मित्रांनो, हे पैसे सुरुवातीला फक्त या 5 बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांच्याच खात्यात जमा केले जाणार आहेत. सर्वच बँकांमध्ये हे पैसे जमा होऊ शकणार नाहीयेत. केवळ या 5 बँकांमध्येच उद्या लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता हा 2100 रुपये जमा होणार आहे. उर्वरित सर्व बँकांमध्ये मंगळवारी म्हणजेच 25 फेब्रुवारी रोजी पैसे हे जमा होतील. ज्या बहिणींचे बँक खाते या 5 बँकांमध्ये असेल अशा बहिणींनी ATM card वापरून किंवा गुगल पे किंवा फोनपे वापरून किंवा UPIचे कुठलेही ॲप वापरून आपले पैसे लगेच काढून घ्यावेत. त्याचे काय कारण आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता या 5 बँका कोणत्या आहेत तर त्यांची लिस्ट देखील या ठिकाणी सरकारकडून जारी करण्यात आलेली आहे. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमचे खाते या 5 बँकांमध्ये असेल आणि तरीही तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्या मिळाले नाहीत तर तुमचे नाव अपात्रतेच्या यादीत तर आलेले नाही आहे ना, हे एकदा नक्की चेक करून पहा. कारण की सरकारने लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांना या ठिकाणी अपात्र केलेले आहे आणि सध्या प्रत्येक गावातील अंगणवाडी सेविकांमार्फत या ठिकाणी अपात्र महिलांना वगळण्याचे काम हे सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे जर समजा उद्या तुमचे खाते हे या 5 बँकांमध्ये जरी असेल आणि तरी देखील जर तुम्हाला हप्ता हा मिळाला नाही तर मात्र या ठिकाणी तुम्ही तुमचे नाव अपात्रतेच्या यादीत आलेले आहे किंवा नाही हे एकदा नक्की चेक करून पहा. कारण की मित्रांनो, अगोदर जवळपास 5 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतून सरकारकडून बाहेर काढण्यात आलेले आहे आणि आता पुन्हा या ठिकाणी नवीन नियम आणि नवीन निकष देखील लावण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार सुद्धा आता अजून 9 लाख महिला या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. म्हणजेच आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्याही खूपच कमी होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी लाडक्या बहिणींना जे काही अनुदान हे अपात्र महिलांना देण्यात येत होते ते अनुदान देखील आता ज्या पात्र महिला असतील त्यांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी वापरले जाणार आहे. त्यामुळे आता या ठिकाणी महिलांना 1500 रुपयाचा हप्ता नसून 2100 रुपयांचा हप्ता हा मिळणार आहे. आता या अपात्र महिला नक्की कोणत्या आहेत तर पहा, जर तुमचे उत्पन्न जास्त असेल, म्हणजेच महिन्याला तुम्ही 20,000 रुपये इतके तुमचे उत्पन्न असेल तरी देखील या योजनेतून तुम्ही या ठिकाणी वगळले जाऊ शकतात. म्हणजे जर समजा तुमचे वार्षिक उत्पन्न हे म्हणजेच तुमच्या कुटुंबाचे पूर्ण वार्षिक उत्पन्न हे जर 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तरी या ठिकाणी तुम्ही अपात्र ठरणार आहात. तसेच जर तुम्ही शासनाच्या इतर योजनांचा लाभ जर आधी घेत असाल तरी तुम्हाला आता यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाहीये, तुम्हाला देखील या योजनेतून वगळण्यात येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पडताळणी होणार आहे. जर समजा तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल किंवा तुम्ही आता घेतले असेल आणि ते तुमच्या घरातील कुठल्या ना कुठल्या एका व्यक्तीच्या नावावरती रजिस्टर झालेले असेल तर तरी देखील तुम्ही या ठिकाणी अपात्रतेच्या यादीमध्ये येऊ शकता. त्याचप्रकारे मित्रांनो, जर समजा तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य किंवा स्वतः महिला जर इन्कम टॅक्स भरत असेल तरी देखील आता अशा महिलांना या ठिकाणी अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि त्यांना देखील या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यांचा देखील लाभ या ठिकाणी बंद होणार आहे. आता अशा जेवढ्या पण महिला असतील, म्हणजे जेवढ्या पण आता या ठिकाणी अपात्र महिला आढळून येतील त्यांना या योजनेतून कमी करण्याचे काम या ठिकाणी जोरात सुरू करण्यात आलेले आहे. म्हणजे इथून पुढे तुम्हाला कोणतेही हप्ते मिळणार नाहीत. म्हणून उद्या जर तुमचे या 5 बँकांमध्ये खाते असेल, म्हणून उद्या जर तुमचे या 5 बँकांपैकी खाते असेल आणि 8वा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला तर तो लगेच काढून घ्या. आणि जर तुम्हाला या 5 बँकांमध्ये खाते असून देखील पैसे आले नाहीत, पैसे तुमचे जमा झाले नाहीत, तर मात्र तुम्ही समजून जा की तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र झालेले आहात आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी हप्ता हा आलेला नाहीये. परंतु मित्रांनो, जेवढ्या पण महिलांनी अपात्र असून देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांना अगोदर जे काही पैसे हे मिळालेले आहेत ते पैसे आता त्यांच्याकडून परत घेतले जाणार नाहीयेत. होय मित्रांनो, त्यांच्याकडून आधी मिळालेले हप्ते हे सरकार हे परत घेणार नाहीये, ते पैसे त्यांनाच राहणार आहेत. परंतु मात्र इथून पुढे त्यांना एकही हप्ता हा मिळणार नाही. म्हणजे ज्या महिला अपात्र होत्या आणि अगोदर ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांच्याकडे तो लाभ तसाच राहणार आहे, परंतु इथून पुढे मात्र त्यांना कुठलेही हप्ते हे मिळणार नाहीयेत. अशा प्रकारची देखील अपडेट या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता उद्या सोमवार आहे, बँका देखील सुरू आहेत आणि उद्याच या 5 बँकांमध्ये 2100 रुपये जमा होणार आहेत. तर जर तुम्ही पात्र असाल आणि जर तुमचे बँक खाते या 5 बँकांमध्ये असेल तर तुम्हाला उद्या लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये 100% मिळणार आहेत. पण जर समजा तुम्हाला उद्या या 5 बँकांमध्ये खाते असून देखील उद्या 2100 रुपये मिळाले नाहीत तर तुम्ही समजून जा तर तुम्ही कोणत्या ना कोणत्या सरकारी योजनेचा लाभ यापूर्वी नक्की घेतलेला आहे किंवा इतर कुठल्या कारणाने तुम्ही अपात्र झालेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन असेल तर अशा वेळी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरणार आहात. इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा कोणताही हप्ता तुम्हाला मिळणार नाही. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर समजा तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभार्थी असाल, इंदिरा गांधी योजनेचा लाभार्थी असाल किंवा श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असाल, अशा कंडिशनमध्ये यासारख्या योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तरी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरत आहात.
निवडणुका झाल्यानंतर शासनाने लाडकी बहीण योजनेचे निकष काटेकोरपणे राबवायला सुरुवात केलेली आहे. सरकारी तिजोरीवर या योजनेचा खूपच भार पडत आहे, त्यामुळे इतर योजनांवरती याचा परिणाम होत आहे. त्यामुळे अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्याचे काम जोरात सुरू करण्यात आलेले आहे आणि गरीब व गरजू अशा पात्र महिलांनाच या योजनेचा पुढे लाभ हा दिला जाणार आहे. त्यामुळे जेवढ्या पण महिला या योजनेसाठी आता अपात्र ठरणार आहेत त्यांना आता डायरेक्ट या योजनेतून वगळण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये महिला व बाल विकास विभागाने पडताळणी सुरू केलेली आहे. तेव्हा अपात्र ठरत असलेल्या महिलांना जरी तुमचे खाते या 5 बँकांमध्ये असेल तरी देखील तुम्हाला उद्या पैसे हे येणार नाहीत. आता आपण समजून घेऊया मित्रांनो की अशा कोणत्या 5 बँका आहेत की ज्यांच्यामध्ये जर तुमचे खाते असेल तर उद्या तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता हा 2100 रुपये जमा होणार आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, हा हप्ता 1500 रुपयाचा नसून 2100 रुपयाचा असणार आहे. मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री तसेच पूर्वीचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सततच्या आग्रही मागणीने सरकारला लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायला भाग पाडलेले आहे. अन्यथा आपल्याला सर्वांना अजूनही काही दिवस लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपये हप्त्यासाठी वाट पाहावी लागली असती. त्यामुळे जर तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांना धन्यवाद देण्याची इच्छा असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये कमेंट्स करून त्यांना धन्यवाद देऊ शकता. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया की उद्या कोणत्या या 5 बँका आहेत की ज्यांच्यामध्ये जर तुमचे खाते असेल तर त्यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता हा जमा होणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली जी काही बँक आहे की ज्यामध्ये जर तुमचे खाते असेल तर तुमचे पैसे हे 100% जमा होतील, ती बँक म्हणजे पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे जिला आपण IPPB असे देखील म्हणतो. मित्रांनो, जर तुमचे पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खाते असेल, जेवढ्या पण महिलांनी या बँकेमध्ये खाते ओपन केलेले असेल अशा सर्व महिलांना या ठिकाणी उद्या लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये 100% मिळणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी जी काही बँक आहे ती बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. होय मित्रांनो, ज्या महिलांचे खाते हे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असेल अशा महिलांना देखील उद्या पैसे हे जमा होतील. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो, ती बँक म्हणजे bank of India. Bank of इंडियामध्ये खाते असणाऱ्या महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारे अडचण ही येणार नाहीये. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो, ती बँक म्हणजे HDFC bank. HDFC bank ही खाजगी असली तरी देखील या बँकेचे जे काही कामकाज आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे चालत असते. त्यामुळे या बँकेमध्ये जेवढ्या पण महिलांनी आपले खाते उघडलेले असेल अशा महिलांना देखील या ठिकाणी हप्ता जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारे अडचण ही येणार नाहीये. त्याच्यानंतर मित्रांनो, भारताची सगळ्यात मोठी बँक म्हणजेच भारतीय स्टेट बँक. भारतीय स्टेट बँक म्हणजेच SBI मध्ये ज्या महिलांचे खाते असेल अशा महिलांना देखील या ठिकाणी हप्ता जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारे अडचण ही येणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अशा या ज्या काही 5 बँका आहेत या 5 बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना कुठल्याही प्रकारे अडचण ही हप्ता जमा होण्यासाठी येणार नाहीये.